महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे सिंधुदुर्ग या किल्ल्याची निर्मिती ज्या दिवशी करण्यास सुरुवात केली तो दिवस म्हणजे 25 नोव्हेंबर. हा किल्ला शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो. या दिवसाचं औचित्य साधून ठाणेकर जलतरणपटूंनी 25 नोव्हेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथील सागरी जलतरण अंतर पार करून घवघवीत यश पटकावून शिवरायांना अनोखी मानवंदना दिली. श्री दुर्गामाता मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित आणि महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेच्या मान्यतेनं खुली सागरी जलतरण स्पर्धा या दिवशी घेण्यात आली. या स्पर्धेत ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या जलतरणपटूंनी विजयदुर्ग इथे अलौकिक असा नवा विक्रम केला. या स्पर्धेत पुरुष खुल्या वर्गामध्ये सागरी जलतरण स्पर्धेत मानव मोरे यानं 2 तास 18 मिनिटं पोहून द्वितीय क्रमांक पटकावला. आयुष तावडे यानं 2 तास 20 मिनिटात सागरी अंतर पार करून तृतीय क्रमांक पटकावला. ओजस मोरे यानं 2 तास 52 मिनिटात पार करून सातवा क्रमांक पटकावला. आरुष राणे यानं 3 तास 8 मिनिटात सागरी अंतर पार करून आठवा क्रमांक पटकावला. सर्वात लहान जलतरणपटू रियांश खामकर यानं 3 तास 10 मिनिटात पार करून नववा क्रमांक मिळवला. तसंच मुलींमध्ये हे सागरी अंतर आयुषी आखाडे हिनं 2 तास 23 मिनिटात पार करून द्वितीय क्रमांक मिळवला. श्रुती जांभेकर हिनं 2 तास 40 मिनिटात अंतर पार करून चौथा क्रमांक पटकावला. सर्व जलतरणपटूंनी विजयदुर्ग किल्ला येथील मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे 15 किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर पोहून महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना दिली. तसंच सोहम प्रशांत पाटील या जलतरणपटूंनी 30 किलोमीटर अंतर 5 तास 17 मिनिटात पार करून चौथा क्रमांक मिळवला.
ठाण्यातील स्टारफिश ही संस्था तरुण मुलांना सगळ्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम करते. मुलांना नुसतं स्विमिंग शिकवणं नाही, तर त्यांच्यामध्ये धाडस तयार करणं आणि त्यांना प्रोत्साहन देऊन वेगवेगळ्या इव्हेंटसाठी तयार करणं हे काम आमचे कैलास सर, कैलास आखाडे, त्यांची संपूर्ण टीम आज अविरतपणे 8-10 वर्ष करत आहे. ठाण्यातले जे जे स्विमिंगपटू ते तयार झालेले आहेत, ते बरेचसे त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले आहेत. आत्ता तुम्ही बघितलं असेल तर 5 वर्षापासून 9 वर्षापर्यंतच्या 10 मुलांनी 15 किलोमीटरचं अंतर खाडीमध्ये, विजयदुर्गच्या खाडीमध्ये, तेही 350 वर्ष महाराजांना विजयदुर्गची निर्मिती करून झाली, त्या अनुषंगानं त्यांनी मुद्दाम हा इव्हेंट तिकडे घेतला होता आणि त्यांना मुलांनी, पालकांनी भरघोस प्रतिसाद दिला. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्या स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करणं आणि ओपन वॉटर स्विमिंग करणं हा खूप फरक आहे. त्यांना तिथे आता सगळ्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. पालकांना काही कंटाळा आला की बाबा मुलांना मोबाईल आता ठेवून देतात. तशा वेळेस अशा परिस्थितीमध्ये अशा मुलांकडनं स्विमिंग करून घेणं तेही समुद्रात खाडीमध्ये ही एक कठीण गोष्ट आहे आणि त्या सगळ्यांवर मात करत ह्या मुलांनी 15 किलोमीटर अंतर अगदी लिलया पार पाडलं. कुठेही ज्या अडचणी आल्या त्या अडचणीवर त्यांनी मात केली. ह्या सगळे इव्हेंट घडवताना ती मुलं घडणं, त्यांना शौर्याने सामना करायला शिकवणं हे एक मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून असे अनेक इव्हेंट स्टारफिशच्या माध्यमातून राबवले जातात. स्टारफिशच्या माध्यमातून ह्या सगळ्या इव्हेंटला जोरदार प्रतिसाद पालकांनी देतात. ठाणेकर मोठ्या पद्धतीने ह्या सगळ्या मुलांना प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे आम्ही ह्या स्टारफिशला शुभेच्छा देतो, त्या मुलांना सगळ्या शुभेच्छा देतो, पालकांना शुभेच्छा देतो. आणि आता हा 15 किलोमीटरचा टप्पा इथेच न थांबता ह्यांच्याकडून अजून अजून धाडसी समुद्रातल्या योजना ते राबवतील, सो इव्हेंट राबवतील आणि त्यातनं ते यशस्वी पार पडतील अशा त्यांना शुभेच्छा देतो, आशा व्यक्त करतो. कारण ह्या सगळ्या लहान मुलांमध्ये किंवा मुलांमध्ये पुढचा स्विमिंगपटू, स्विमिंग चॅम्पियन असणार आहेत. आत्ताची मुलं जसं मगाशी सरांनी सांगितलं की बरीचशी मुलं शॉर्ट इव्हेंट पण करतात, लाँग डिस्टन्स पण करतात, चॅम्पियन कोणतरी एकटा होतो, पण त्याच्यामध्ये धाडसाचं धाडस निर्माण करण्याचं काम स्टारफिश करते. सगळी मुलं चॅम्पियन होणार नाहीत, पण सगळी मुलं धाडसाने ओतप्रोत भरून काम करतील. ह्यासाठी स्टारफिश जे काम करतं त्याला मी शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा करतो. नवीन नवीन इव्हेंट घेतील.